नवापूर पुणे बसला नंदुरबार जिल्ह्यातील कोडाईबारी घाटात दुपारी अपघात झाला आहे. रस्त्यावर पुढे चालत असलेल्या मालवाहू गाडीला मागून धडक दिल्याने हा अपघात झाला असून बसमधील 20 ते 22 प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. चालक मोबाईलवर बोलत असल्याने अपघात झाल्याचे बसमधील प्रवाशांनी सांगितले. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर आगारातून राज्य परिवहन महामंडळाची बस पुणे येथे जाण्यासाठी मार्गस्थ झाली होती. नवापूर बस स्थानकातून सुटलेली बस धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरून नवापूर, विसरवाडी, चिंचपाडा येथील प्रवासी घेऊन जात कोंडाईबारी घाटात आल्यानंतर उभ्या असलेल्या मालट्रकला मागून जोराची धडक दिली. दुपारी 1च्या सुमारास हा अपघात झाला. यात बसमधील 20 ते 22 प्रवासी जबर जखमी झाले आहेत. दरम्यान अपघातात जखमी काही प्रवाशांना दहिवेल, साक्री आणि विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनास्थळी कोंडाईबारी महामार्ग सुरक्षा पोलीस, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे दाखल झाले. त्यांनी ताबडतोब महामार्गावर विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.